नमस्कार मित्रांनो, मी शेखर mane, mane goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, माझ्या पाठीमागं बघा, या तीन पाठी बसलेल्या आहेत. हे बघा, एक, दोन आणि तीन. तर मित्रांनो, ही जी आहे, हे बघा ही पाठ, तर ह्या पाठीचं नाव आहे किंग कोब्रा. हे बघा, हिचं नाव आहे किंग कोब्रा आणि ही तिची बहीण आहे मित्रांनो. तर हिचं नाव आहे किंग कोब्रा 2. दोघी बहिणी बहिणी आहेत. आणि हे बघा, ही पाठीमागं आहे एक, हे पिल्लू इकडे चॉकलेट. तर मित्रांनो, हिचं नाव ठेवलेलं आहे आपण चॉकलेट नेस कॉफी, कारण ही सेम नेस कॉफी सारखी आहे मित्रांनो. आणि एकदम ह्या तिन्ही पाठी एकदम मयाळू आहेत, एकदम प्रेमळ आहेत. माझ्या पाठीमागं बसले, तुम्ही बघा आता कसं बघा, हे का. तर मित्रांनो, माझ्या प्रत्येक शेळीचं नाव आहे, प्रत्येक बोकडाचं नाव आहे आणि प्रत्येक पाठीचं पण मी नावं ठेवलेले आहे त्यांना. तर बघा, ही जी पाट आहे, ही ज्यावेळेस जन्मली होती का त्यावेळेस एकदम सेम टू सेम किंग कोब्रा नागाचं तोंड तुम्ही कधी बघितलंय का? तुम्ही किंग कोब्रा नागाचं असं तोंड एकदम जवळून बघा, सेम तशीच ही पाट दिसायची मित्रांनो. म्हणून मी हिचं नाव किंग कोब्रा ठेवलं. आणि त्यावेळेस एकदम 8 पाटी जन्मल्या होत्या मित्रांनो. तर काय केलं मग मी, त्यांची एक गँगच तयार केली. काय 8 पाटींची गँग तयार केली आणि त्या 8 पाटींच्या गँगला नाव ठेवलं किंग कोब्रा गँग. <laughs> तर मला एकदम ते आवडलं बरं का, कारण किंग कोब्रा म्हणलं की लोक घाबरतात, पण हे घाबरण्यासारखे पाट ना एकदम मस्त आहे. पिलो इकडे बघ, बघा हे बघा कसं आहे तोंड तिचं. हे बघा पिलो, हे बघा एकदम किंग कोब्रा सारखी दिसते सेम. हे बघा. तर मित्रांनो, आपण पण असंच शेळ्यांची नावं ठेवायचे, तेवढंच मनोरंजन होतं, आनंद भेटतो. तर विषय काय आहे मित्रांनो याच्यामध्ये, हे बघा आता हे पाठीमागे कशा बसल्या त्या बघा, एकामेकाला चिटकून. मी जरी इथं बसलो तरी माझ्याजवळच बसणार मित्रांनो. इथं जरी बसलो ना मी तरी माझ्याजवळ चिटकून बसणार, कारण मी शेळ्यांना जीव लावतो मित्रांनो. तर मित्रांनो, विषय काय येतो की जे माझे मित्र आहेत आणि त्यांना शेळी पालन करायचे, तर त्यांनी शेळ्या कशा खरेदी करायच्या, कोणत्या प्रकारच्या करायच्या, किती मोठी करायची, किती लहान खरेदी करायची, याच्याबद्दल थोडी माहिती सांगतो मित्रांनो. तर मित्रांनो, नवीन शेळी पालन करताना अगोदर ठरवायचं आहे की आपण शेळी गाभण घ्यायची का पिल्यांची घ्यायची का सडी घ्यायची.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्याच्या अगोदर मी सांगितलं होतं की शेळी आपण स्वतः खरेदी करायची, कुठल्या व्यापाऱ्याकडून नाही घ्यायची, तर शेतकऱ्याकडून घ्यायची. तर शेळी घेताना काय करायचं मित्रांनो, पैसे तर थोडे जास्त जाणारच आहेत, हे पण मला मान्य आहे, कारण आपल्याला पहिल्यांदा काय होतं, आपल्याकडून पैसे जास्त जातात. तर शेळी खरेदी करताना शेळीची उंची, तिची लांबी, उंची अधिक लांबी, तिच्या कानाची लेंथ, थोडक्यात आपलं हे रोमन नोज असतंय, अशा पद्धतीच्या आपल्यापाशी शेळ्या खरेदी करायच्यात आपण. आणि दुसरी गोष्ट म्हणजे थोडं असं नाक असावा, नाकाला चोच असावी आणि थोडं तोंड बी असं लांबट असावा. तर अशी शेळी घ्यायची मित्रांनो, आणि मिळत असती. आणि शक्यतो गावरान, प्युअर गावरान शेळी खरेदी करायची मित्रांनो. कुठल्याही जातीची शेळी खरेदी करायची नाही. कशामुळं खरेदी करायची नाही, तर आपण शेळी खरेदी करणार पण बोकड नसतो आपल्याकडे परत मित्रांनो. मग काय होतं, आपल्याला अडचण येते. मग आपली शेळी ज्यावेळेस लागू होणार असते त्यावेळेस आपल्याकडे बोकड नसतो, आणि मोठी शेळी म्हणलं की तिला बोकड पण मोठाच लागतो. तर आपण खरेदी करताना काय करायचं आहे की आपली प्युअर गावरान शेळी खरेदी करायची, कारण कोणाकडे बोकडं असतात, त्यावेळेस आपल्याला अडचण येत नाही आणि आपल्या मग पुढच्या उत्पादनामध्ये थोडा वेळ पण वाया जात नाही मित्रांनो. पण जर तुम्ही अशी इतकी लांब कानी शेळी खरेदी केली, मग ते कुठल्या बी जातीची असो, मग हा बोकड कोणाकडे नसतो, मग त्यावेळेस तुम्हाला बोकड स्वतःला खरेदी करावं लागणार. आणि ज्यावेळेस तुम्ही एक आणि दोन शेळ्यासाठी बोकड खरेदी करणार तर ते तुम्हाला परवडणार नाही मित्रांनो, कारण शेळ्या लागू झाल्यानंतर त्या बोकडाला आपण तरी काय करणार ठेवून, मग आपल्याला विकायला लागतं. मग ते विकताना काय होतं, मग त्यावेळेस ते बोकड विकलं जात नाही मित्रांनो, अडचण येतीच. कारण माझ्याकडं तसा लांबकानी बोकड होता कोटा जातीचा, तर मी मुरुडच्या बाजारला विकायला घेऊन गेल्यानंतर खरं सांगतो मित्रांनो, माझ्या त्या बोकडाला अक्षरशः कुणीसुद्धा विचारलं नाही. काय विचारलं नाही तर ते म्हणले आम्हाला लांब कानं बोकड नाही पाहिजे, मला आकुड कानं बोकड पाहिजे, एवढ्याच कानाचं. तर मित्रांनो माझा 70-80 हजाराचा बोकड मी अवघ्या 30,000 रुपयाला विकला तो. मग असं होतं, आपण त्याला हौसनं सांभाळतो, कारण त्या बोकडाचे मी व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत, तर तुम्ही बघू शकता बोकड कसा होता तो. तर असू द्या. मग शेळी खरेदी करताना तुम्हाला मागाशी सांगितलं की लांबी आणि उंची, आणि दुसरी गोष्ट म्हणजे बघा, आपण ज्यावेळेस बाजारामध्ये शेळी विकायला जातो अगर घ्यायला जातो, तर मित्रांनो ते काय करतात बघा, तुम्हाला दाखवतो मी आता, मी आतमध्ये आहेत माझ्या शेळ्या, पण मी तुम्हाला दाखवतो की त्या असे बघा, ही कंबर चेक करतात बघा. तर कोणाला माहिती आहे ही कंबर का चेक करतात?
किती जणांना माहिती आहे, किती मित्रांना माहिती आहे, म्हणजे किती शेळी पालकांना माहिती आहे अशी कंबर का चेक करतात? तर ही जी कंबर चेक करतात तर ते आपल्याला सांगणार नाहीत मित्रांनो कशामुळे चेक केली ती. बघा, आपण विकायला उभा जर राहिलं तर प्रत्येक जण येणार, तिची कंबर अशी दाबून जाणार, बोकडा असो शिळी पण असू द्या बरं का मित्रांनो. तर मित्रांनो तिची कंबर याच्यासाठी चेक करतात की त्या शेळीचा मणका किती मोठा आहे, मणक्याची लांबी किती, अशी रुंदी किती आहे, आपल्या हातात बसतंय का नाही. आणि जर आपल्या समजा थोड्या हातात असं बसलं तर ते खराब असते, म्हणजे थोडक्यात खराब म्हणजे काय की तब्येत नाही त्याची, तयार नाही ते असं म्हणजे. आणि मणका ज्याचा मोठा असा लांब रुंद मणका, ती शेळी मोठी असते आणि ती पिल्ली पण जास्त देते मित्रांनो. सगळ्यात महत्त्वाचा विषय काय शेळी पालनामध्ये, शेळीचा मणका असा पसरट असावा पाठीवरचा, म्हणजे मोठा असावा असा लांब, आपल्या हातात नाही बसला पाहिजे. लक्षात घ्या, काय आपल्या अशा हातात नाही बसला पाहिजे, त्यावेळेस ते आपण शेळी खरेदी करायची. मग पाठसुद्धा असू द्या मित्रांनो, ज्यावेळेस तिची पाठ अशी लांब लचक असेल ना, अशी हातात नाही बसणारी, मग त्यावेळेस ओळखायचं की ही शेळी मोठी होणार आहे, वाढणार आहे. आणि ज्यावेळेस असे थोडी लहान असेल तर ओळखायचं की हिची उंची वाढणार नाही, थोडं वजन म्हणजे लांबी पण वाढणार नाही आणि काहीच होणार नाही. त्यावेळेस ठरवायचं की मग आपण कसली शेळी खरेदी करायची मित्रांनो. तर त्याच्यासाठी चेक करतात. आलं का लक्षात तुमच्या की असं चेक करताना ती चेक करतात, तर ती त्याच्यासाठी चेक करतात. मग आपल्याला काय वाटतं, आलं कंबर का चेक करतंय? तुम्ही विचार करा थोडा की कंबर चेक बरोबर आहे का, मणक्यावर हात टाकतात आणि दाबून बघतात. मग आपल्याला काय वाटते वेगळंच काहीतरी आलं, नेमकं ह्यानं काय बघितलं, कोणाला शंका असेल काही, तर ह्याचं कुणीही आणि काय सांगितलेलं नाही. तर त्याचा जे मणका असतो त्यावेळी ठरवायचं की शेळी मोठी होणार, ही पिल्ली कमीत कमी 3-4 तर पिल्ली पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या हाताला तर देऊ शकते मित्रांनो. तर आपण पण शेळी खरेदी करताना अशी शेळी खरेदी करायची. आणि दुसरी गोष्ट आणखी दात पण बघतात बघा. तर दाताचा विषय कसा असतो की 2 दात, 4 दात, 6 दात. तर मी काय म्हणतो, काय त्याचा दाताचा काय फरक पडत नाही. ज्यावेळी शेळीनं दात लावलेला असतो त्यावेळेस ती शेळी म्हातारी झालेली असते, पण आपल्याला कळतं लगेचच म्हातारी शेळी घ्यायची का तरणी घ्यायची, मग कुठली घ्यायची, तर तरणीच घ्यायची. तर तुमच्या सगळ्यात महत्त्वाचा विषय सांगतो, आलं का लक्षात तुमच्या, की आपण शेळी करताना कंबर जी तपासतात तर ती कंबर त्याच्यासाठी तपासतात. असं नसते की ते कंबर तपासले म्हणजे त्याच्यात आतून खालून मांस लागते, मांद लागते, चरबी लागते, असं काही सुद्धा नाही. तर फक्त ती मोठी शेळी असावी. मोठी शेळी असते, मोठी होणार, कंबर लांब, मग तिच्या पोटामध्ये पिल्ली भरपूर बसतात, हा असा विषय असतो मित्रांनो. तर तुम्ही पण अशा शेळ्या खरेदी करा आणि तुमच्या गोट फार्मला सुरुवात करा मित्रांनो. आणि सुरुवात करताना छोट्यातून करा, अनुभव येत राहतात आणि आपला गोट फार्म पुढे सक्सेस होतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.